नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी प्रार्थना करते बाप्पाच्या चरणी की तुम्ही सदैव चांगलेच राहा. बघा, असे आपले बसविले तर गणपती बाप्पा आलेत आपल्या घरी. बघा, की डेकोरेशन राहिले करायचं. आता पुरी म्हणल्या उद्याच्याला करू आपण चांगलं.
एक मिनिट.
बघा, असं केलं डेकोरेशन तर नाही केलं, करू आता.
बोल ना.
लय गडबड होती म्हणून मग केले.
नाही.
अशी केली आपण पूजा गणपती बाप्पाची.
करायचे तर
ये क्या है?
सेवन सेवन लिखो, सेवन लिखने
सेवनटीन के बाद क्या आता?
बघा, इकडं आमच्या आमचा अभ्यास चालू आहे.
लिखो फिर वहाँ पे एटीन.
आपल्या स्वतः का कुणी असं शिकवायला नव्हतं आणि काय पुस्तकं नव्हते आणि पेन बी नव्हते.
एटीन लिखो यहाँ पर, यहाँ पर एटीन लिखो.
बघा, ह्यांना सगळं आहे तरी शिका वाटत नाही. बघा कसा अभ्यास करते, लई बळच पालतं पडू पडू करायला लावावं लागते.
कृष्ण नाग कृष्ण नाग. नाही, आपलं नगर हे नागपूर.
सेवनटीन के बाद क्या आता? लिख फिर वहाँ पे एटीन.
बघा, त्याला दीदी शिकवायली आमची.
हा मग.
कोको काय करतोय बघू आपण. कोको, गणपती बाप्पाच्या शुभेच्छा म्हणा सगळ्याला.
ए यार, शर्ट भारी शिवतात का तरी
चला, शुभेच्छा म्हणा सगळ्याला. गणपती बाप्पा आलेत म्हणा आपल्या घरी. म्याव म्याव म्हणा, म्याव म्याव
शर्ट
म्याव म्याव.
शिवतात
नाइनटीन के बाद ट्वेंटी आता.
तू बोलतो तसं
तुमच्या शिवतात ना तुमच्या घरी तुम्हालाच ना.
म्याव म्याव.
ट्वेंटी
बघा कोको कसं बोलतोय, म्याव म्याव म्हण म्हणलं की लगेच चालू होते. या म्हणा सगळ्याला आमच्या घरी गणपती बाप्पाला बघायला.
हा हा हा
गणपती बाप्पा आणलेत म्हणा मम्मी पप्पानी.
हा हा त्या पाठीमागं.
असं म्हणतो तू कुर्र कुर्र मिट्टू मिट्टू मिठू मिठू म्हणा, मिठू
अरे ट्वेंटी टू इधर लिखना, ट्वेंटी उसके आगे जीरो लिखने का ना.
मिठू.
हा
तीन बार लिखा तो यहाँ पे मेरा ट्वेंटी ट्वेंटी
राधा, ए राधा,
आपल्याला माहिती असतं.
इसे पढ़ के लिए बोल रही थी ना. ट्वेल्व नहीं ट्वेंटी
गणपती बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा.
आपण करतो पण ते अनुभव
ट्वेल्व उसके नहीं बोलते.
गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा म्हणा, शुभेच्छा म्हणा, शुभेच्छा. का ना बघा, भात दिलाय तर खात बसले तर दोघं पण
पांढरा शर्ट
खाता खाता चला म्हणलं की लगेच आले तर वरती. <laughs> हे खाली भात दिलाय त्यांना.
आपल्याला कसं आवडलं शर्ट पांढरा.
चला आपण स्वयंपाक काय केलाय आज.
तू कधी येणार आहे भेटला?
आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्याला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा मिट्टूच्या मम्मीकडून. चला आता आपण बघा, बाजरीच्या भाकरी बनवल्यात आज आपण इकडं, कडक अशा मस्त. कांद्याची चटणी बनवली, कांद्याची आणि टमाट्याची. या सगळेजण जेवण करायला. आणि इकडं बनवली खिचडी. आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. तुमचं सगळ्यांचं धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आहे. या सगळेजण जेवण करायला आणि आमचे गणपती बाप्पा पण बघायला या सगळेजण. आपले जसे आहेत तसे या सगळेजण गणपती बघायला. धन्यवाद सगळ्यांचं पुन्हा एकदा आणि व्हिडिओ आमचे शेवटपर्यंत बघत जा.